की पन्नास साठ हजार कोटी रुपये, लाखभर कोटी रुपये बजेट असलेली मुंबई महानगरपालिका आज त्याची निवडणूक होत नाही. मला वाटतं उद्धवजींनी आदित्यजी बऱ्याचदा आवाहन केलं की लगेच घेऊन दाखवा निवडणूक, पण निवडणूक घेत नाही. कोणत्याच महानगरपालिकेच्या, कोणत्याच जिल्हा परिषदेच्या, कोणत्याच पंचायत समितीच्या निवडणुका नाहीत. मित्रांनो, ही तुमची निवडणूक होती स्थानिक स्वराज्य संस्थेची, ज्याच्यातून तुम्ही तुमचा प्रतिनिधी निवडून पाठवू शकत होते. आज जो भ्रष्टाचार तुम्हाला दिसतो पंचायत समितीमध्ये, जिल्हा परिषदमध्ये बोकाळलेला, त्याच्यावर अंकुश ठेवण्याचं काम कोण करत होतं? तर आपली स्थानिक स्वराज्य संस्थेचे तुम्ही निवडून दिलेले जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य, सभापती लोक करत होते. पण आज अधिकाऱ्यांचं राज्य झालंय आणि त्यामुळे अधिकारी जे बोलतील ते आज जनता जनार्दनाला करावं लागायला लागलंय. आणि अधिकाऱ्यांचं राज्य म्हणजे खऱ्या अर्थाने जे सत्तेत बसलेले आहेत त्यांना त्यांचा हेतू सर्व घ्यायचा, सरळ करून घ्यायचा, या दृष्टिकोनातून सत्ता वापरण्याचं काम ह्या लोकांना करायचं.